लाडकी बहीण योजना जर तुम्ही देखील जुलै महिन्याचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार यासाठी प्रतीक्षा करत असाल तर कसलीच काळजी करू नका. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा झाली नसेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की तुमच्या बँक खात्यावरती आता एक हजार रुपये नव्हे, दोन हजार रुपये नव्हे तर तब्बल तीन हजार आठशे तीस रुपये जमा होणार आहेत. लक्षपूर्वक पाहत चला, तुम्हाला जर एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये, म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर साधारणतः तीन हजार आठशे तीस रुपये अशी रक्कम ही आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. रक्षाबंधनचा सण असल्यामुळे लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजित पवार यांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भातील, ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यासंदर्भातील आणि गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, प्रत्येक महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. जर तुम्हाला देखील जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये म्हणजेच की एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांचा तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळवायचा असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यभरातील सर्व माता भगिनींसाठी आणि लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तुम्ही ज्या बातमीची प्रतीक्षा करत आहात, तुम्हाला ज्या हप्त्याची प्रतीक्षा होती, अखेर तुमची आता प्रतीक्षा संपली आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपवून टाकली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. एक हजार रुपये नव्हे, दोन हजार रुपये नव्हे तर तब्बल तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम ही तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. जर तुम्हाला तीन हजार आठशे तीस रुपयांचा लाभ मिळवायचा असेल तर फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. सर्व काही अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, रक्षाबंधनचा सण असल्यामुळे आता मोठे निर्णय या ठिकाणी जाहीर झाले असून या ठिकाणी आता हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी झाली आहे. आता सर्वात अगोदर कोणत्या जिल्ह्यामध्ये रक्कम ही जमा केली जाणार आहे, कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा केले जाणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्ह्यांची यादी आणि बँकांची देखील यादी जाहीर झाली असून आता पहिला टप्पा सुरू केला जात आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत आणि तुमच्या बँक खात्यावरती नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप करण्यास सुरुवात होत आहे थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमचा वेळ वाया जाणार नाही, फक्त लक्षपूर्वक पाहत चला. आता पहिला जिल्हा जाहीर झाला आहे तो म्हणजेच की नागपूर. साधारणतः शंभर ते दीडशे कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. सुरुवातीला या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप केला जाईल आणि तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच चौदावा हप्ता देखील या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. जर तुम्ही नागपूर जिल्ह्यातून जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावी लागेल. त्यानंतर आता दुसरा जिल्हा या ठिकाणी पाहायला गेलं तर आपल्याला या ठिकाणी सोलापूर पाहायला मिळत आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आता सोलापूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली जात असून आता सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून आता एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी सर्वात अगोदर जमा होणार आहेत. म्हणजेच की सुरुवातीला या ठिकाणी जुलै महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील. त्यानंतर या ठिकाणी चौदाव्या हप्त्याचे म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तुम्हाला या ठिकाणी तीन मॅसेज येणार आहेत. लक्षपूर्वक पाहत चला, कोणत्या क्षणी मॅसेज येऊ शकतो, पैसे जमा झाले अशा प्रकारचा हा मॅसेज येणार आहे. आता पहिला मॅसेज तुम्हाला कोणता येणार आहे लक्षपूर्वक पाहत चला. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले, क्रेडिट your मनी अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी मॅसेज येणार आहे. पहिला मॅसेज आला की म्हणायचं जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे हे जमा झाले आणि दुसरा मॅसेज आला की म्हणायचं ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला. लक्षपूर्वक पाहत चला, दुसऱ्या मॅसेजमध्ये देखील तुमच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत चौदाव्या हप्त्याचे म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे. आणि तिसरा मॅसेज कशाचा येणार आहे तर गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये जमा झाले अशा प्रकारचा तिसरा मॅसेज येणार आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आम्हाला तर या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळत नाही, तर आम्ही लाभ कसा मिळवायचा? तर आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पुढे सोप्या भाषेमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहत चला. त्याचबरोबर आता अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पहिला म्हणजेच की जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता सर्वात अगोदर या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप केला जाणार आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता देखील वाटप केला जाणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा प्रकारे या ठिकाणी हप्ता वाटप केला जाणार असल्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या देखील बँक खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी बँकांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम जमा होणार ते आपण आता पाहूयात आणि या बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता लक्षपूर्वक पाहत चला. यामध्ये आता पहिली महत्त्वाची बँक आहे H D F C bank. जर तुमचं bank account H D F C बँकेमध्ये असेल तर सर्वात अगोदर तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर I C I C I bank आहे, कोटक महिंद्रा बँक आहे, ॲक्सिस बँक, येस बँकेमध्ये देखील रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. त्यानंतर Indian Overseas Bank, Indian Bank, I D B I bank असेल, you C O या देखील बँकेमध्ये रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र या देखील बँकेमध्ये रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर Canara Bank, Union Bank of India असेल, त्यानंतर पंजाब नॅशनल बँक या देखील बँकेमध्ये रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ बरोडा असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच की एस बी आय बँकेमध्ये देखील रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर पोस्ट बँक असेल या देखील बँकेमध्ये रक्कम ही जमा केली जाणार आहे. आणि इतर सहकारी किंवा ग्रामीण बँक असतील अशा बँकेमध्ये देखील या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. मात्र हप्ता मिळण्यास या ठिकाणी एक ते दोन दिवस उशीर होऊ शकतो, कारण की ज्या छोट्या बँक असतात म्हणजेच की सहकारी किंवा ग्रामीण बँकेमध्ये हप्ता जमा होण्यास या ठिकाणी थोडाफार उशीर होऊ शकतो. आणि या ठिकाणी H D F C bank असेल, त्यानंतर एस बी आय बँक असेल, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र यासारख्या बँकेमध्ये हप्ता लवकर जमा होण्याची दाट शक्यता असते. तर आता असा प्रश्न म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आता असा प्रश्न आहे की नेमका आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार, म्हणजेच की आता सर्वात अगोदर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तेरावा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता. तर आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधीपासून वाटप केला जाणार आहे आणि आमच्या बँक खात्यावरती म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे ते आपण आता पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला.
आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे म्हणजेच की तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डी बी टी अंतर्गत जमा केले जाणार आहेत. आणि त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लक्षपूर्वक पाहत चला, थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, सोप्या भाषेमध्ये देखील आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, फक्त आता काळजीपूर्वक पाहत चला. आता महत्त्वाचे अपडेट कोणते आले आहे तर लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे आणि ई के वाय सी केली तरच लाडकी बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. तर आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता ई के वाय सी नेमके कुठे करावी, तर तुम्ही या ठिकाणी ई के वाय सी म्हणजेच की ई के वाय सी तुम्ही ई सेवा केंद्रावरती किंवा सी एस सी सेंटरवरती फक्त पाच मिनिटांमध्ये करू शकता. आता ई के वाय सी कधीपासून करायची या संदर्भामध्ये अजूनसुद्धा काही महत्त्वाची अपडेट समोर आलेली नाही. मात्र या ठिकाणी लाडक्या बहिणींना याच महिन्यामध्ये ई के वाय सी करावी लागणार आहे. मात्र ई के वाय सी कधीपासून करावी या संदर्भामध्ये अजूनही अधिकृतपणे माहिती समोर आली नसल्यामुळे ई के वाय सी संदर्भामध्ये लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. जेव्हा राज्य सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्याचे आदेश जारी होतील तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी ई के वाय सी करावी लागणार आहे, अन्यथा ई के वाय सी संदर्भामध्ये अजूनही काही अधिकृतपणे या ठिकाणी अपडेट किंवा बातमी समोर आलेली नाही. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा तेरावा हप्ता नेमका कधी मिळणार, तर लक्षपूर्वक पाहत चला. पेपरची अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळेल असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. जुलै महिना संपला तरी अद्यापही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले नसल्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये सध्या आपल्याला चिंतेचे वातावरण पाहायला मिळत होते, कारण की लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी पडताळणी देखील झाली असून आमचा पत्ता या ठिकाणी कट केला का असं देखील या ठिकाणी बऱ्याच महिलांना वाटत होतं. मात्र आता लाडक्या बहिणींची या ठिकाणी प्रतीक्षा संपली असून येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे वर्ग केले जाणार आहेत. आता या ठिकाणी पेपरची आणि अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक पाहत चला. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जुलैचे म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये येणार, दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये वर्ग शासन निर्णय जारी, अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आणि बातमीमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. यामध्ये आता स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले आहे की लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपली असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वर्ग केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी कसलीच काळजी करण्याची गरज नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डी बी टी अंतर्गत आता रक्कम ही जमा केली जाणार आहे. तर आता हप्ता कधीपासून वाटप होणार, तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पेपरमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती स्पष्टपणे जाहीर करण्यामध्ये आली आहे आणि त्यानुसार आता लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो येत्या एक ते दोन दिवसामध्ये म्हणजेच की येत्या एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यावरती कोणत्या क्षणी जमा होईल अशा प्रकारची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. येत्या एक ते दोन दिवसामध्ये राज्यभरातील सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. पुन्हा एकदा सांगत आहे, जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता तुमच्या बँक खात्यावरती एक ते दोन दिवसामध्ये कोणत्या क्षणी या ठिकाणी जमा केला जाणार आहे, कारण की राज्य सरकारने जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वर्ग केला आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता येत्या एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार हे तर तुम्हाला या ठिकाणी माहीत झाले आहे. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार ते आपण आता पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला. जर तुम्हाला देखील तीन हजार आठशे तीस रुपयांचा लाभ मिळवायचा असेल तर फक्त लक्षपूर्वक पाहत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचे एक हजार पाचशे रुपये कधी मिळणार हे तर आता सर्वांनाच माहीत झाले असेल, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे माहिती जाहीर झाली असून लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आता लवकरच वाटप केला जाणार आहे. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वर्ग झाला असून आता राज्यभरातील सर्व पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यापोटी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा जमा केला जाणार आहे. आणि त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजेच की चौदावा हप्ता कधी मिळणार ते आपण आता सविस्तर पाहूयात. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यासंदर्भातील न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती समोर आलेली आहे. आता या ठिकाणी लक्षपूर्वक पाहत चला. प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमच्या मनातील देखील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण देण्याचा या ठिकाणी आता प्रयत्न करत आहोत. आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी लवकर का मिळणार आहे याचं मुख्य कारण काय आहे, तर या ठिकाणी नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे तेरावा हप्ता जमा झाला की लगेच चौदावा हप्ता देखील या ठिकाणी वाटप सुरू केला जाईल, अशा प्रकारची बातमी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आली आहे. याचं मुख्य कारण काय, तर नऊ ऑगस्ट या दिवशी रक्षाबंधनचा सण आहे. लक्षपूर्वक पाहत चला, रक्षाबंधनचा सण आहे आणि रक्षाबंधनचा सण असल्यामुळे लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देण्याच्या तयारीमध्ये असल्याचे या ठिकाणी सांगितलं जात आहे. आणि याच कारणामुळे म्हणजेच की रक्षाबंधनचा सण असल्यामुळे जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता म्हणजेच की रक्षाबंधनची ओवाळणी म्हणून ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाईल, अशा प्रकारची बातमी समोर आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये रक्षाबंधनचा सण असल्यामुळे या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. मात्र सध्या तरी समोर आलेल्या माहितीनुसार एक ते दोन दिवसामध्ये शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होईल आणि न्यूज आणि मीडियाच्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता या ठिकाणी लवकर जमा होण्याची दाट शक्यता आहे. कारण की नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होण्याची दाट शक्यता आहे, अशा प्रकारे सध्या माहिती समोर आली आहे. त्यानंतर आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे आणि कसा लाभ घ्यायचा, लक्षपूर्वक पाहत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने या ठिकाणी महिलांना आर्थिक दिलासा देण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठी, सक्षम करण्यासाठी महत्त्वाची योजना या ठिकाणी राबवली आहे, ती म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. म्हणजेच की तुम्ही आता लाडकी बहीण योजनेचा ज्याप्रमाणे लाभ मिळवत आहात त्याचप्रमाणे तुम्ही अन्नपूर्णा योजनेचा देखील या ठिकाणी लाभ हा मिळू शकता. आता लाभ कसा घ्यायचा, तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती वर्षाकाठी तीन हप्ते जमा केले जात आहेत. प्रति हप्ता किती रुपयांचा, तर आठशे तीस रुपयांचा. अशा प्रकारे तीन हप्ते म्हणजेच की आठशे तीस, आठशे तीस आणि आठशे तीस वर्षाकाठी या ठिकाणी तीन हप्ते म्हणजेच की साहजिकच दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम ही पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती जमा केली जात आहे. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आहे की गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा घ्यायचा, तर लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. तर अर्ज आता कुठे करायचा, तर तुम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करू शकता. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवण्याकरिता आता अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी अर्ज करू शकता किंवा तहसीलमध्ये देखील जाऊन तुम्ही या ठिकाणी माहिती मिळवू शकता. तहसीलमध्ये गेल्यानंतर अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी काय पात्रता आहे, कोणते कागदपत्रे लागणार, सर्व काही त्या ठिकाणी तुम्हाला सांगितले जाईल आणि त्यानुसार तुम्ही या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर अन्नपूर्णा योजनेच्या निकषामध्ये तुम्ही जर बसला तर तुम्हाला पात्र केले जाईल आणि त्यानुसार तुमच्या बँक खात्यावरती वर्षाकाठी तीन हप्ते म्हणजेच की दोन हजार चारशे नव्वद रुपये जमा केले जातील. प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे वर्षाचे तीन हप्ते दिले जात आहेत. म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता कसा मिळवायचा हे देखील तुम्हाला या ठिकाणी माहीत झाले असेल. त्यानंतर आता अजून महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. आता सर्वच महिलांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देण्यामध्ये येणार नाही. याचं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेची पडताळणी झाली असून ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत अशा महिला या ठिकाणी अपात्र केल्या जात आहेत. आता कोणत्या महिलांना अपात्र केले जात आहे तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना अपात्र के केले जात आहे. आणि आतापर्यंत बेचाळीस लाख महिलांना या ठिकाणी अपात्र केले जा केले गेले आहे. बेचाळीस लाख महिलांचा या ठिकाणी हप्ता आता बंद करण्यामध्ये आला आहे, कारण की या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नव्हत्या आणि अशा अपात्र महिलांकडून आता तब्बल सहा हजार आठशे कोटींची या ठिकाणी वसुली करण्यामध्ये येणार आहे. सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये ज्या महिला बसत नव्हत्या अशा महिलांनी या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले आहे. त्याचबरोबर अजून महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे, ते म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासंदर्भात आहे. लक्षपूर्वक पाहत चला. आता बऱ्याच महिलांना या ठिकाणी जून महिन्याचा बारावा हप्ता मिळाला नाही, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा बऱ्याच महिलांना जून महिन्याचा बारावा हप्ता अजून या ठिकाणी मिळाला नाही. तर अशा महिलांना म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असणाऱ्या महिलांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा ज्या महिलांना जून महिन्याचा बारावा हप्ता हा अजून मिळाला नाही अशा महिलांची पुन्हा एकदा पडताळणी करण्यामध्ये येणार आहे. आणि पडताळणी झाल्यानंतर ज्या महिला पात्र असून सुद्धा ज्या महिलांना बारावा हप्ता या ठिकाणी मिळाला नाही अशा महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे देखील या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की अशा महिलांना या ठिकाणी आता चार हजार पाचशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. यामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता एक हजार पाचशे रुपये, ऑगस्ट सॉरी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता एक हजार पाचशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता एक हजार पाचशे रुपये यांची जर बेरीज केली तर साधारणतः चार हजार पाचशे रुपये अशी रक्कम आणि त्यानंतर आठशे तीस रुपये म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये अशा प्रकारे रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला असेल तर तुमच्या बँक खात्यावरती तीन हजार आठशे तीस रुपये जमा होतील. यामध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता एक हजार पाचशे रुपये, ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता. अशा प्रकारे आता पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यावरती आठशे तीस रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा कधी, तर एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी, तर या ठिकाणी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे चौदावा हप्ता देखील लवकर जमा होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्ही पात्र झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आठशे तीस रुपयांचा हप्ता देण्यामधील अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी पाहिली आहे. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वच महिलांना ई ई के वाय सी या ठिकाणी करावी लागणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. ई के वाय सीची प्रक्रिया आता सर्वांनाच करावी लागणार आहे. मात्र ई के वाय सी कधीपासून करावी लागणार आहे या संदर्भामध्ये अजूनही या ठिकाणी माहिती आली नाही. ई के वाय सी संदर्भामध्ये या ठिकाणी माहिती आल्यानंतर तुम्हाला या चॅनलवरती शंभर टक्के पाहायला मिळणार आहे. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे देखील या ठिकाणी देण्याचा आपण या प्रयत्न केला आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.